नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं pjdrivingtricks या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत. आज मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगणार आहे की जर एखाद्याला गाडी शिकायची इच्छा झाली तर त्यांनी डायरेक्ट स्वतःच्या गाडीवर कार शिकावं का ड्रायव्हिंग स्कूलच्या गाडीवर जाऊन कार शिकावी, हे मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज मार्गदर्शन करणार आहे. तत्पूर्वी माझी माहिती सांगायची झाली तर मी Praveen Jadhav as a instructor म्हणून गेली 12 वर्षे मी ड्रायव्हिंग क्षेत्रात, ट्रेनिंग क्षेत्रात काम करतोय आणि मी सध्या Sai Samarth motor driving school, Dayrigaon, Sinhagad road, Pune, DSK रोडला सावित्री मंगल कार्यालयाच्या शेजारी आमचं ऑफिस आहे. तिथे मी ॲज अ इन्स्ट्रक्टर म्हणून गेली 8 ते 10 वर्ष काम करतोय, कार्यरत अजूनही आहे. त्यामुळं सिंहगड रोडवरील सर्वात लोकप्रिय असं ड्रायव्हिंग स्कूल म्हणजे फक्त आणि फक्त साई समर्थ मोटार ड्रायव्हिंग स्कूल. त्यामुळे नक्की तुम्ही एकदा आमच्या ड्रायव्हिंग स्कूलला व्हिजिट द्या. घाट, नाईट, ट्रॅफिक, हाफ क्लच सर्व प्रकारचं ट्रेनिंग तुम्हाला इथे कॉन्फिडन्सने शिकवलं जाईल. अनुभवी इन्स्ट्रक्टरच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला ट्रेनिंग दिलं जाईल. RTO related सर्व कामं काळजीपूर्वक केली जातील. Pick and drop service, individual training, बरंच काही मिक्सअप ट्रेनिंग, जबरदस्त असं ट्रेनिंग तुम्हाला इथे दिलं जाईल. नक्कीच तुम्ही एकदा व्हिजिट द्या. व्हिजिट द्यायला जमत नसेल तर 5 8 19933 या नंबरला कॉल करून तुमची बॅच बुक करा आणि गाडी शिकण्याचा आनंद घ्या. फक्त साई समर्थ मोटार ड्रायव्हिंग स्कूल. तर मी माझ्या विषयाकडे पुन्हा वळतो. जर एखाद्याला गाडी शिकायची असेल तर त्यांनी स्वतःच्या गाडीवर डायरेक्ट शिकावं का ड्रायव्हिंग स्कूलच्या गाडीवर शिकावं? काय होतं, कधी कधी आपण मुलांना ABCD हे शिकवता शिकवता आपल्या मनात येतं की आपण ही कधीतरी ABC शिकावं, ABC हे शिकावं. ABC म्हणजे ॲक्सेलेटर, ब्रेक, क्लच. मग प्रश्न पडतो की शिकावं कुठे? काही जणांना फायनान्शियल प्रॉब्लेमही असू शकतो किंवा काही आणखीन काही अडचण असू शकते. मग करायचं काय? काही जणांच्या घरी गाडी असते. मग काही जण ठरवतात की आपण आपल्या घरच्याच गाडीवर का शिकू नये, ड्रायव्हिंग स्कूलला पैसे घालण्यापेक्षा आपण घरीच शिकावं, असाही काही जणांच्या मनात येतो. पण हा त्यांच्या मनात आलेला विचार चुकीचा असतो. कारण माझा आज 12 वर्षाचा अनुभव तुम्हाला हेच सांगणार आहे की जर मुलांना ABCD शिकवता शिकवता मित्रांनो तुमच्या मनात ही जर ABC शिकण्याची इच्छा झाली, म्हणजे ॲक्सेलेटर, ब्रेक अँड क्लच शिकण्याची इच्छा झाली, तर तुम्ही नक्कीच ड्रायव्हिंग स्कूलला जावं, ड्रायव्हिंग स्कूलमध्ये ॲडमिशन घेऊन तिथे गाडी शिकावी आणि क्लास झाल्यावर नंतर तुम्ही तुमच्या गाडीवर प्रॅक्टिस करावं, पण डायरेक्ट तुमच्या गाडीवर शिकू नये. दोन पैसे वाचतात, वेळ वाचल, त्यामुळे तुम्ही स्वतःच्या गाडीवर कधीही शिकायचा प्रयत्न करू नका. कारण त्याचं कारण सांगतो. तुमच्या स्वतःच्या गाडीवर ज्यावेळेस तुम्ही शिकाल तर तिथे पहिली गोष्ट सेफ्टी हा विषय नसतो, म्हणजे तिथे डबल ब्रेक डबल क्लच हा विषयच नसतो. मग तुम्हाला शिकवणारा जो घरचा व्यक्ती असेल, एखाद्या लेडीजचे मिस्टर असतील किंवा पॅरेंट्स असतील, त्या लोकांना शिकवण्याचा एक्सपिरियन्स नसतो, त्यांना फक्त ड्रायव्हिंग करण्याचा अनुभव असतो. त्यामुळे ती लोक तुम्हाला तुमच्या स्वतःच्या गाडीवर व्यवस्थित शिकवणार नाही, रफ टफ माहिती सांगतील, टाका पहिला गेअर, टाका दुसरा गेअर, टाका तिसरा गेअर, ॲक्सेलेटर द्या, असं आपलं रफ टफ तुम्हाला गाईड करतील. आणि तसं करता करता चुकून तुमचा ब्रेकच्या ऐवजी ॲक्सेलेटर दाबला जाईल, गाडी तुमची ठोकली जाईल, मोठा ॲक्सिडेंट, मोठा प्रॉब्लेम होण्याचे चान्सेस आहेत. म्हणून कुणीही स्वतःच्या गाडीवर डायरेक्ट गाडी शिकू नये हे माझं आवर्जून तुम्हा लोकांना सांगणं आहे. कारण मी गेली 12 वर्ष गाडी शिकवतोय आणि सध्या मी साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूलमध्येही आहे. आमच्याही ड्रायव्हिंग स्कूलला महिन्यातून 2-4 अशा केसेस येतात की काही महिला असतील, काही जेंट्स असतील, ते त्यांच्या घरच्यांसोबत प्रॅक्टिस करायला जातात आणि गाडी धडकावतात, मोठा प्रॉब्लेम येतो, ॲक्सिडेंट होतो आणि मग आमच्याकडे पैसे भरून ड्रायव्हिंग स्कूलला गाडी शिकायला येतात. त्यांचा कॉन्फिडन्स इतका डाऊन झालेला असतो की त्यांना गाडीत बसायलाही भीती वाटते, चावी फिरवायलाही भीती वाटते. हे अनुभव मी स्वतः बघितलेले आहेत, पाहिलेले आहेत, बघत आहोत. त्यामुळं तुम्हाला सांगणं आहे की स्वतःच्या गाडीवर कधीही शिकू नका. काहीच माहिती नसते, ABC या गोष्टीचे तर अजिबात माहीत नाही. शिकवणाराही अनुभवी नसतो, तो फक्त ड्रायव्हिंगमध्ये एक्सपर्ट असतो तुमच्या घरचा व्यक्ती. त्यामुळं तुम्ही सरळ दोन पैसे गेले हरकत नाही, थोडा टाइम वेळ काढायचा आणि एखाद्या जवळील ड्रायव्हिंग स्कूलला व्हिजिट करून तिथे तुम्ही गाडी शिकायची. ओके, मग त्यातही तुम्हाला एक प्रश्न पडतो की कोणतं ड्रायव्हिंग स्कूल चांगलं असेल, शिकवल का? त्याविषयी सुद्धा मी एक तुम्हाला सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. माझा पेज ओपन करून pjdrivingtricks. सध्या मी सिंहगड रोड परिसरात राहणाऱ्या लोकांना मी एक प्रामाणिकपणाने सांगू इच्छितो, म्हणजे धायरीगाव, नरेगाव, आंबेगाव, नांदेडगाव, नांदेड सिटी, खडकवासला एरिया, माणिकबाग, संतोष हॉल ह्या सिंहगड रोड परिसरात राहणाऱ्या सर्व लोकांना मी एक प्रामाणिकपणाने सांगतो, जर तुम्हाला गाडी शिकायची इच्छा नक्की झाली, ABCD मुलांना शिकवता शिकवता ABC शिकायची इच्छा जर नक्की झाली तर नक्कीच तुम्ही 5x8 19933 या नंबरला कॉल करा. म्हणजेच तुमच्या हक्काचं, आपल्या हक्काचं विश्वसनीय असं सिंहगड रोडवरील सर्वात लोकप्रिय ड्रायव्हिंग स्कूल म्हणजे साई समर्थ मोटार ड्रायव्हिंग स्कूल. इथे तुम्ही या, ऍडमिशन घ्या, तिथे गाडी शिका. खूप छान प्रकारे तुम्हाला कॉन्फिडन्सने गाडी शिकवली जाईल. घाटपासून night training, half clutch, reverse parking अनुभवी इन्स्ट्रक्टरच्या मार्गदर्शनाखाली शिकवली जाईल. RTO related कामं ही व्यवस्थित केली जातील, काळजीपूर्वक केली जातील. सर्व काही व्यवस्थित असं म्हणजे असेल तर ते साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूल. त्यामुळे तुम्ही डबल ब्रेकच्या गाडीवरच तुम्ही गाडी शिकावी हे माझं तुम्हाला आवर्जून सांगणं आहे. नाहीतर विषय काहीतरी गंभीर होण्याचे चान्सेस आहेत. खूप सारे मी केसेस बघितले आहेत 12 वर्षात. खूप जणांनी स्वतःच्या गाड्या पार्किंगमध्ये ठोकलेल्या आहेत. काही जास्त प्रमाणात लेडीजचं प्रमाण आहे. लेडीज लोकांचे मिस्टर थोडं ओव्हर कॉन्फिडन्समध्ये त्यांना म्हणतात की मी तुला गाडी शिकवतो, ड्रायव्हिंग स्कूलला जायची गरज नाहीये, असं म्हणून ते त्यांना प्रॅक्टिस द्यायला बघतात आणि त्यात त्यांचा चुकून ऍक्सिलेटर दाबला जातो आणि गाडी कॉलमवर समोरच्या गाड्यांना ठोकली जाते. हे विषय झालेले आहेत, हे मी खोटं सांगत नाहीये. हे अशा केसेस आमच्या ड्रायव्हिंग स्कूलला महिन्यातून 2-4 2-4 तरी येतात. कुठेतरी कुठेतरी प्रॅक्टिस करता करता स्वतःची गाडी ठोकतात, ठोकून झाल्यावर आमच्याकडे ऍडमिशन घेतात आणि आम्हाला सर्व हिस्ट्री सांगतात. त्यातून त्यांचा कॉन्फिडन्स वाढवणं खूप जड जातं. तरी आम्ही त्यांना गाड्या शिकवतो, त्यांचा कॉन्फिडन्स वाढवतो. हीच आमची वैशिष्ट्य आहेत. फायनली तुम्हाला जाता जाता एवढंच सांगणं आहे, सर्वांना सांगणं आहे की मित्रांनो, स्वतःच्या गाडीवर अजिबात तुम्ही नवीन शिकत असाल तर प्रॅक्टिस किंवा गाडी चालवायचा प्रयत्न करू नका. खूप मोठा प्रॉब्लेम होण्याचे चान्सेस आहेत, कारण तुम्ही लर्निंग लोक चुकून ब्रेक समजून ऍक्सेलेटरच दाबता. हा 100तला 99 लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे शिकणाऱ्या, की तुम्ही ब्रेक समजून ऍक्सेलेटरच दाबता. मग तुम्ही ऍक्सेलेटर दाबला तर तुमच्या घरच्या शेजारच्या व्यक्तीला कंट्रोल करायला काही चान्स आहे का, या गोष्टीचा बारकाईने विचार करा. मग तुमच्या शेजारचा व्यक्ती म्हणाल की मी हँडब्रेकवर कंट्रोल कराल. हँडब्रेकवर दादांनो गाडी जास्त थांबत नाही, हँडब्रेकवर गाडी थांबत नाही. हँडब्रेक हा विषय फक्त पार्किंग पुरता मर्यादित आहे. गाडी चढ उताराला पाठीमागं जाऊ नये म्हणून हँडब्रेकचा यूज आहे. तरीही फार फार जर बोलायचं झालं तर 5 ते 10च्या स्पीड पर्यंत फार फार हँडब्रेक ओढला तर गाडी थांबू शकते. 20, 30, 25, 40च्या स्पीडला हँडब्रेक ओढला तर गाडी थांबणार नाही, ती गाडी स्किड होणार, हँडब्रेक वगैरे तुटण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे तुम्ही हँडब्रेकच्या भरोश्यावर राहू नका. फ्रेशर असाल, नवीन असाल, नवीन गाडी शिकायची इच्छा झाली असेल तर आवर्जून तुम्ही ड्रायव्हिंग स्कूल जॉईन करा. ड्रायव्हिंग स्कूलही करायचं असेल तर साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूल, धायरीगाव, सिंहगड रोड, पुणे येथे या, गाडी शिका, आनंद घ्या, ऍडमिशन घ्या. आणि फायनली जाता जाता पुन्हा रिपीट करतो, स्वतःच्या गाडीवर प्रॅक्टिस किंवा नवीन शिकत असाल तर डेअरिंग करू नका.
दोन पैसे वाचतील, टाइम वाचल, या भ्रमात राहू नका. खूप रिस्की आहे. ड्रायव्हिंग स्कूलला 8-10 हजार गेले तरी चालेल, पण ठोकून 5-50 हजार लाखभर खर्च करण्यापेक्षा, पोलीस केस वगैरे वगैरे हा प्रॉब्लेम सगळा फेस करण्यापेक्षा दोन पैसे गेलेले हरकत नाही. Double brake, double brake, double clutch, वरती साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूलचा किंवा इतर ड्रायव्हिंग स्कूलचा बोर्ड असतो. या सेफ्टी, या सर्व मी याला एक माझ्या भाषेत सांगतो, मी याला सर्व Z+ security म्हणतो. मी जरा गमतीनेच बोलतोय, तुम्हाला हसायला येईल. Z+ security तर ह्या आपल्या पंतप्रधान साहेबांना म्हणा, मोठमोठ्या मिनिस्टर लोकांना असते, पण तुमची ही Z+ security आम्ही घेतो. त्यामुळं आमच्याकडे डबल ब्रेक, डबल क्लच, वरती साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूलचा बोर्ड आणि पूर्ण जबाबदारी आमची असते. आमचे ओनर, आमचे संचालक साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूलचे श्री श्री अंकुश देशमुख सर हे तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभे असतात. घाबरायचं नाही, काही झालं की आमचे सर बघून घेतात, तो प्रॉब्लेम आम्ही फेस करतो, तुम्हाला काही प्रॉब्लेम होऊ देत नाही. त्यामुळे बिंदास डोळे बंद करून आवर्जून तुम्ही नक्की साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूल जॉईन करा आणि आपल्या गाडी शिकण्याचा आनंद घ्या. स्वतःच्या गाडीवर प्रॅक्टिस करू नका, खूप रिस्की आहे. हा ड्रायव्हिंग स्कूल झाल्यावर, कोर्स कंप्लीट झाल्यावर तुम्ही तुमच्या गाडीवर प्रॅक्टिस केला तरी चालेल, कारण तिथे तुम्हाला थोडं बेसिक नॉलेज आम्ही आलेलं असतं. 60, 70, 75% गाडी शिकवलेली असते, एबीसीचाही अंदाज आलेला असतो, ऍक्सेलरेटर, ब्रेक, क्लचचा, तेव्हा तुम्ही नक्की प्रॅक्टिस करू शकता क्लास झाल्यावर. पण नवीन असाल तर करू नका. हेच तुम्हाला हात जोडून सांगणं आहे. व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंटमध्ये सांगा आणि प्रवीण सरांचं PJ driving tricks YouTube channel like, share and subscribe करा विसरायचं नाहीये. तोपर्यंत पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ आणखी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.